भजी खायला तर खूप आवडतात, पण कटिंगचं टेन्शन येतं. आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडीद डाळ भजी. यासाठी येथे एक वाटी उडीद डाळ 4 ते 5 तास भिजवून घ्यायची आहे. भिजलेली उडीद डाळ पाणी काढून मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे. अगदीच बारीक किंवा जाडसर दळायची नाही आहे, मध्यम अशी दळायची आहे, रवाळ पेस्ट होईल अशी. यानंतर मिक्सरमध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांचं वाटण आपण तयार करून घेणार आहोत. यात थोडंसं जिरं, वाटलेली डाळ आपण येथे घेणार आहोत. वाटताना मी पाण्याचा वापर नाही केलेला आहे. बारीक केलेला जो मिश्रण आहे तेही यात टाकून घेऊया. थोडीशी अजवाईन जी आहे ती पण हातावर चोळून टाकून घेणार आहोत. यानंतर चवीनुसार मीठ घालूया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालूया. हे पीठ आपल्याला अगदी सैल नाही करायचं आहे, थोडं घट्टसर याप्रमाणे पीठ ठेवणार आहोत, ज्याचे असे वडे आपण टाकू शकतो. तळण्यासाठी तेल गरम झालं की पाण्याचा हात लावून वड्यांचं जे मिश्रण आहे ते आपण तेलामध्ये सोडणार आहोत. आपोआप ते फुगून वरती येतात तोपर्यंत आपण पलटून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर सोनेरी लालसर होईपर्यंत आपण तळणार आहोत. भजे आपले व्यवस्थित तळून झालेले आहेत. झटपट आणि चविष्ट बनणारे हे जे भजे आहेत ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.